स्वातंत्र्य दिनानिमित्त फलक लेखन स्पर्धेत उर्दू शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. स्वातंत्र्य दिनाच्या पावन प्रसंगी अलहाज जमीर अहमद मुल्ला सर फाउंडेशनने आयोजित केलेल्या फलक लेखन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ ऋतुराज हॉटेल येथे पार पडला. या स्पर्धेत शहरातील विविध उर्दू शाळांनी उत्साही सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक हाजी हाशिम हुसेन मॉडेल स्कूल, द्वितीय पारितोषिक महानगरपालिका शाळा क्रमांक 44, तृतीय पारितोषिक हाजी बदलू सरदार उर्दू शाळा, चौथे पारितोषिक नॅशनल उर्दू हायस्कूल आणि पाचवे पारितोषिक एल. एम. सरदार उर्दू हायस्कूलला मिळाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहम्मद अफान मोहम्मद हसन होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शव्वाल अमीन, डॉक्टर अबू तुराब अन्सारी, इम्तियाज खलील मालेगाव, सज्जाद sir Malegaon, Shoaib sir Malegaon, doctor Shabbir Iqbal sir, Zameer Ahmad sir, Imtiaz sir Shahada, Firoz Lala, Sajid Rao, Abdul Hakim Akku भैया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अल्हाज जमीर अहमद मुल्ला सर फाउंडेशनने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. धुळे शहरातील एकूण 17 उर्दू शाळांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या कार्यक्रम प्रसंगी अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले.
मैं रफ़ीक अहमद ज़मीर अहमद अल्लाह ज़मीर अहमद मुल्ला सर फाउंडेशन का सदर. मैं 15 अगस्त 2024 का जो आज़ादी का मौके पर तमाम स्कूलों को 12 अगस्त 2024 को हमने तकरीबन 30 स्कूलों को सर्कुलर भेजा कि वह आपके स्कूल में जो भी बोर्ड का मुकाबला लिखा जाएगा, उसका मुकाबला होगा और वो उन्होंने भेजे. उसमें 17 स्कूलों ने हिस्सा लिया. तकरीबन उसमें पाँच स्कूलों को इनाम से नवाजा गया. माशाअल्लाह, ये प्रोग्राम हमारे यहाँ जितने भी मेहमान आए, उनका तमाम को मैं शुक्रिया अदा करता हूँ और ये प्रोग्राम के लिए आइंदा भी हम ऐसे प्रोग्राम करते रहेंगे, इसका ऐलान.